वांग्याचे भरीत म्हणजे गावरान बेत. काळ्या वांग्याला चिरा मारल्या, लसूण त्यात भरला, गॅसवर सर्व बाजूने भाजून घेतलं. मिरच्या पण भाजल्या. आता गार करायला ठेवलं. मी इथे कांदापात घेतलेली आहे. तसे तर त्यात कांदे जास्तच लागतात. आता मी कांदेही कापले आणि पातही कापली. आता वांगं बाजूला काढून घेतलं, साल काढली, लसूण ठेचून घेतला आणि वांग्यामध्ये कीड तर नाही ना याची खात्री करून घेतली. कांदा परतून मिरची टाकून पात पण घाला त्यात आणि इकडे तिकडे फिरवून मीठ आणि हळद घाला. आता वांगे परतून झाले, भरीत तयार. ह्यासाठी भाकरी तर हवीच. माझ्या लहानपणीचा एक किस्सा ऐका. आम्ही चाळीत राहायचो. शनिवार रविवार आला की चाळीतले सर्वच जण मिळून पैसे काढून व्हिडिओ आणायचे. त्यात कॅसेट कुठल्या आणायच्या ह्यावरून नेहमीच बाचाबाची व्हायची. कुणाला मराठी विनोदी चित्रपट आवडायचे तर कुणाला जुने चित्रपट आवडायचे. मुलं बिचारे भुताचे पिक्चर आणा असा हट्ट पण करायचे. एक आजी असायची, ती म्हणायची देवाचे पण आणा तरच मी पैसे देणार. या सगळ्यात मुलांची फार पंचायत व्हायची. त्यावेळी असे मोबाईल वगैरे नव्हते. व्हिडिओ आणायचा म्हटलं की खूप आनंद व्हायचा. असो, आपला गावरान बेत तयार झाला.